नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे बाजारभाव. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर. आजच्या बाजारात एकूण आवक झाली आहे चार हजार दोनशे बासष्ट क्विंटल. चला आता पाहूया दर. किमान दर आहे पाचशे रुपये क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये क्विंटल. दुसरी बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. जात प्रात. एकूण आवक सव्वीसशे नव्वद क्विंटल. किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चौदाशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तिसरी बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. जात प्रात. एकूण आवक दहा हजार एक्कावन्न क्विंटल. किंमत तपशील. किमान दर नऊशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चौदाशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. चौथी दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती सोलापूर. जात प्रकार लाल. आज सोलापूर बाजार समितीमध्ये लाल ज्वारीचा आवक झाला आहे चौदा हजार दोनशे नव्वद क्विंटल. आजचा बाजारभाव पुढीलप्रमाणे आहे. किमान दर शंभर रुपये क्विंटल, कमाल दर एकवीसशे रुपये क्विंटल, सरासरी दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल. पाचवी बाजार समिती पुणे. आजचा ताजा बाजारभाव. जात प्रात लोकल. आवक चौदा हजार आठशे नव्वद क्विंटल. दर पुढीलप्रमाणे आहेत. किमान दर चारशे रुपये, कमाल दर सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये प्रति क्विंटल. सहावी बाजार समिती नागपूर. जात प्रकार पांढरा. आजची आवक एक हजार क्विंटल. किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पंचाहत्तर रुपये प्रति क्विंटल. सातवी बाजार समिती नाशिक. जात प्रात उन्हाळी कांदा. आज नाशिक बाजार समितीत कांद्याची एकूण आवक झाली अडतीसशे साठ क्विंटल. किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंधराशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आठवी बाजार समिती लासलगाव. जात प्रकार उन्हाळी कांदा. आजच्या बाजारभावानुसार लासलगाव येथील कांद्याची आवक झाली चौदा हजार एकशे क्विंटल. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार पाचशे तीन रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर एक हजार एकशे रुपये प्रति क्विंटल. नववी बाजार समिती लासलगाव विंचूर. जात प्रकार उन्हाळी कांदा. आजच्या बाजारभावानुसार लासलगाव विंचूर येथील कांद्याची आवक झाली बारा हजार पाचशे एकोणचाळीस क्विंटल. किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चौदाशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर एक हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. दहावी बाजार समिती पिंपळगाव बसवंत. आजच्या बाजारभावानुसार पिंपळगाव बसवंत येथील कांद्याची आवक झाली चौदा हजार चारशे क्विंटल. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.
हे होते आजचे ताजे बाजारभाव. उद्या पुन्हा भेटू नवीन दरांसह. तोपर्यंत पाहत रहा शेतकरी brand M H तेरा. धन्यवाद.